राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भातली ही एक महत्त्वाची बातमी. फूट पडली पक्षामध्ये, नाव आणि चिन्ह Ajit Pawar गटाला गेलं, त्याच्यानंतर Sharad Pawar गटाकडून जो अर्ज केला गेला त्या संदर्भात एक महत्त्वाचा निकाल हाती येतोय. सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला जे निर्देश दिले त्याच्याबाबतची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. शरदचंद्र पवार हे जे काही नाव दिलेलं आहे आता पक्षाला Sharad Pawar गटाकडे, तेच कायम ठेवलं जावं आणि चिन्हासाठी पुन्हा रितसर अर्ज करा असं कोर्टानं म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला हे निर्देश दिलेत. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेऊया. शिवाजी, काय नेमकं आता या क्षणाला घडतंय तिथे आणि काय नेमकं राष्ट्रवादीच्या गोटात म्हणणं आहे?
निकाल आलेला आहे आणि आपल्याशी बोलण्यासाठी वकील आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया.
हम्म.
बघा, निकाल असं म्हणता येईल की फक्त नोटीस इश्यू झालं झाली आहे, स्थगिती मिळालेली नाहीये. अजित पवारांचं ऑब्जेक्शन होतं की इलेक्शन कमिशननी हे N C P Sharad Sharadchandra Pawar जे नाव दिलं आहे ते आमच्या पक्षासारखंच आहे, त्यामुळं तुम्ही त्यांना नवीन नाव द्यावं. तर कोर्ट म्हणलं त्याच्यात काही जास्त हरकत नाहीये, जर हेच नाव राहिलं तर. तरी कोर्टाने सांगितलंय की दोन आठवड्यात तुम्ही तुमचं उत्तर द्या, अजित पवारांना सांगितलंय. त्याच्यानंतर एक आठवड्यात पवार साहेब त्यांचं उत्तर देतील आणि कोर्ट तीन आठवड्यांनी ठरवेल की हे जे नाव सत्तावीस पर्यंत दिलं गेलं होतं N C P Sharadchandra Pawar तेच पुढे राहील का नाही. अजितदादांना या नावावर पण ऑब्जेक्शन होतं, ते म्हणतायत आमच्या पक्षासारखंच ह्यांचं नाव आहे N C P Sharadchandra Pawar, तर त्यांनी नवीन नाव घ्यावं. पण इलेक्शन कमिशनला त्यांनी असंही सांगितलंय पवार साहेबांना की तुम्ही इलेक्शन कमिशनकडे चिन्हासाठी अप्लाय करू शकता उद्या आणि एक आठवड्यात इलेक्शन कमिशननी नवीन चिन्ह पण पवार साहेबांना द्यावं. तर आता स्थगितीचा प्रश्न नाहीये, आता अजितदादांचं ऑब्जेक्शन तर आहे नावावरच, म्हणजे N C P Sharadchandra Pawar या नावावरच अजितदादांचं ऑब्जेक्शन आहे. कोर्ट म्हणलं की मतदार राजा सुज्ञ आहे, त्यांनी सुरुवातीला पण ह्या पक्षाला मतदान केलंय, जरी नाव सारखं असलं लोकसभेसाठी तरी मतदार राजाला माहित आहे की पवार साहेबांना मतदान करायचं का दादांना, त्यामुळे तुम्ही ह्याच्यात जास्त विरोध करू नका. तरी अजितदादांचा विरोध हा कायम होता. अजितदादांच्या वतीने मुकुल रोहतगी अपियर झाले आणि पवार साहेबांच्या वतीने अभिषेक मनु सिंघवी अपियर झाले. तर आता स्थगितीचा तर विषय गेला, आता नावावरच अजितदादांना ऑब्जेक्शन आहे.
पक्ष चिन्हाच्या बाबतीत असं कधी घडलं नव्हतं की चिन्ह आणि नाव देण्यात आलं होतं, याच्यावरती भाष्य करण्यात आलं.
नाही, चिन्ह आणि नाव ह्याच्यात कसं होतं, इंटेरिम ऑर्डर काही नव्हती. इलेक्शन कमिशननी सांगितलं होतं की तुम्ही नवीन नाव घेऊ शकता, त्याप्रमाणे रितसर पवार साहेबांनी अप्लाय केलं आणि N C P Sharadchandra Pawar नाव हे त्यांना दिलं गेलं राज्यसभेपर्यंत. आता पवार साहेबांचं म्हणणं होतं की हेच नाव आमचं कंटिन्यू राहू दे लोकसभेपर्यंत. तर अजितदादांचं ऑब्जेक्शन होतं की नाही, तर तुमच्या नावात पण N C P आहे आणि माझी तर N C P आहेच, मूळ N C P G आता अजितदादांकडे गेलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही N C P Sharadchandra Pawar नाही, तुम्ही दुसरं कुठलं तरी नाव घ्यावं. तर कोर्ट म्हणलं तसं काही नाही, पण कोर्टाने सांगितलंय की तीन आठवड्यात आम्ही हे ऐकू, तीन आठवड्यानंतर मार्चमध्ये, आणि आम्ही ठरवू की हेच नाव राहायला पाहिजे किंवा मग दुसरं काय करायला पाहिजे. पण कोर्टाचा कल असाच दिसला की तुम्हाला काय हरकत आहे, त्यांना N C P Sharadchandra Pawar हे नाव दिलेलं आहे, तुम्हाला काय ऑब्जेक्शन नसायला पाहिजे आणि मतदार राजाला माहित आहे तो कोणाला मतदान करणार आहे.
कोर्टाने असं असं काही म्हटलंय का, एखाद्याने बॅट चिन्ह मागितलं आणि त्याला दिलं नाही म्हणून?
ते त्यांनी पाकिस्तानचं उदाहरण दिलं की चिन्हावर तुम्ही नका जाऊ, चिन्हावर किंवा नावावर तुम्ही असं ऑब्जेक्शन घेतलं तर खूप गोंधळ होऊ शकतो. आता त्यांना नवीन चिन्ह दिले, नवीन नाव दिलेलं आहे, चिन्ह पण उद्या देतील त्यांना, तर तुम्ही फक्त NCP त्यांच्या नावात आहे म्हणून ऑब्जेक्शन घेऊ नका. आता ह्याच्यावर तीन आठवड्यांनी आपल्याला समजेल की पवार साहेबांना NCP शरदचंद्र नाव पवार हेच कंटिन्यू राहील का त्यांना कोर्ट म्हणतंय तुम्ही नवीन नाव घ्या. पण कोर्टाचा कल असाच होता, ते म्हणले शिवसेनेच्या बाबतीत पण जसं होतं मशाल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, तरी आता हे NCP शरदचंद्र पवार जे नाव इलेक्शन कमिशननी मागितले तीन नावं, त्यात एक नाव इलेक्शन कमिशननी अप्रूव्ह केलंय, तर तुम्हाला काय हरकत आहे लोकसभेत जर त्यांनी हे नाव वापरलं NCP शरदचंद्र पवार आणि नवीन चिन्हासाठी उद्या त्यांना इलेक्शन कमिशनकडे अप्लाय करायचंय पवार साहेबांना, आणि तीन आठवड्यांनी आपल्याला समजेल. पण कोर्टाचा कल असाच वाटतोय की काय हरकत नाहीये NCP शरदचंद्र पवार नाव असलं तर. अजितदादांचं स्ट्रॉंग ऑपोजिशन होतं, ते म्हणले नाही ह्याच्यात NCP नाव आहे आणि माझा पक्ष NCP आहे, यांना सांगा दुसरं नाव घ्यायला. तर आता तीन आठवड्यात सुप्रीम कोर्टात तीन आठवड्यांनी ही मॅटर लागेल आणि सुप्रीम कोर्ट आपल्याला कळवेल की ह्याच्यात तेच नाव राहायला पाहिजे किंवा पवार साहेबांना दुसरं नाव घ्यावं. पण कल तर असा दिसतोय की इलेक्शन सुप्रीम कोर्टाला वाटतंय की नाव जे दिलं गेलं इलेक्शन कमिशनकडून तेच राहायला काय हरकत नाही.
तर अशा पद्धतीने आजच्या सुनावणी दरम्यान शरदचंद्र पवार हे नाव जर कंटिन्यू करायचं असेल तर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या Sharad Pawar गटाला जे आहे सर्व निवडणूक आयोगाकडे एक ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे.
हम्म. जी.
त्यावरती Ajit Pawar गटाला जे आहे त्यांचं म्हणणं जे आहे ते मांडायचं सांगण्यात आलेलं आहे.
हम्म.
या अर्जावरती दोन आठवड्यानंतर निर्णय होणार आहे. त्यानंतर साधारण एक अर्ज याच्यासाठी देखील करायचा आहे पक्षचिन्हासाठी, आणि पक्षचिन्हासाठी अर्ज केल्यानंतर एका आठवड्यामध्ये निवडणूक आयोगाला आपला निर्णय देणं अपेक्षित आहे.
हम्म. जी निश्चित. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad Pawar हेच नाव कायम ठेवा असे निर्देश आता सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. शिवाजी, या सगळ्या संदर्भातली माहिती दिली त्यासाठी धन्यवाद. चिन्हासाठी निवडणूक आयोगात रीतसर अर्ज करा असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे.